नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मी तुम्हाला इंग्रजी वृत्तपत्रामध्ये छापून आलेली एक बातमी या ठिकाणी वाचून दाखवणार आहे. ती अत्यंत खळबळजनक आहे. तो प्रसंग जेव्हा घडला तेव्हा माझा जिवलग मित्र त्या शेजारी उभा होता. त्यानं पुढल्या पंधरा मिनिटात ती बातमी जशीच्या तशी मला ब्रीफ केली. पण ती बातमी मी का फोडली नाही, मी का माझ्या व्हिडिओतनं बोललो नाही, ते सारं काही तुम्हाला सांगणार आहेच. पण तत्पूर्वी मी तुम्हाला जी इंग्रजीतली बातमी या ठिकाणी वाचून दाखवतो आहे ती काळजीपूर्वक <clears throat> आणि लक्ष देऊन ऐका. Maharashtra cabinet minister publicly rebuked by top industrialist at Mumbai wedding event. A sensational account from Mumbai reveals that a Maharashtra government cabinet minister was severely scolded and publicly humiliated by a top Indian industrialist during a high-profile wedding ceremony. The event was a private function hosted by a Rajya Sabha M P, known to be extremely close to the industrialist. The program took place in Mumbai and was attended by s- several senior leaders. The M P is neither from the B J P nor from the Maharashtra. He represents a regional party from South India. According to sources, after being sharply reprimanded, the minister tried to approach the industrialist to explain his side. However, his security personnel allegedly pushed the minister back, preventing him from the coming closer, all of which occurred in full public view. The minister is considered an influential figure who holds a senior organizational post in the B J P.
Making the episode even more striking. Sources say the humiliated minister has since been seeking help through intermediaries, calling people close to the industrialist to calm the situation and explain his position. Significantly, when C M Devendra Fadnavis was briefed about the entire episode, he reportedly reacted with a faint smile. Interestingly, sources add that the C M was himself present at the same function. मित्रांनो, ही जी बातमी आहे ही पुन्हा एकदा ऐका. आता तुम्हाला मी पुन्हा तेच सांगतो की हा प्रसंग या बातमीतून बऱ्यापैकी लपवून ठेवला आहे, पण आज मी तो जवळपास सारा प्रसंग, घडलेला प्रसंग नावासहित इथे उघड करणार आहे. मला तो प्रसंग या बातमीपेक्षा कितीतरी अधिक पटीनं इन डिटेल्स विथ प्रूफ माहिती आहे. म्हणजे तो उद्योगपती मंत्री असून देखील त्या भाजपच्या अत्यंत प्रभावी नेत्यावर ज्या पद्धतीनं अर्धा तास चिडला, त्याची कंटिन्युअसली पब्लिकली बाहेर हॉलच्या बाहेर आईबहीण घेत होता, हा मंत्री मान खाली घालून उभा होता. मला त्याच क्षणी त्या मंत्र्याचा हा सारा पुरावा नागडा करता आला असता, पण मी मैत्री जपणारा माणूस आहे, हिंदुत्व राखणारा माणूस आहे, त्यातून हिंदुत्वाची बदनामी होते आणि फडणवीसांच्या मंत्रिमंडळाची बदनामी होते. या दिवसामध्ये आधी ते मुंडे गेले, त्यानंतर काल ते कोकाटे, त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि या पद्धतीचे म जवळपास सारे मंत्री. पण केवळ मैत्री खातीर मी हा पुरावा या ठिकाणी या बातमीपेक्षा अधिक नक्कीच विस्तृत तुम्हाला सांगणार आहे, पण त्या मंत्र्याचं नाव मला सांगता येणार नाही, कारण मी मैत्रीला जागणारा माणूस आहे. मित्रांनो, प्रसंग होता, तुम्हाला सांगतो मी, हा प्रसंग होता तेवीस तारखेचा, मागल्या तेवीस तारखेला म्हणजे नोव्हेंबर तेवीसला, नोव्हेंबर नोव्हेंबर तेवीसला साधारणतः नऊ साडेनऊच्या दरम्यान, साडेआठ नऊच्या दरम्यान प्रसंग होता जुहूतला.
प्रसंग होता एन एम आणि मिठीबाई कॉलेजचे सर्वेसर्वा भूपेश पटेल आणि त्यांचे बंधुराज अमरीश पटेल यांच्याकडल्या विवाह प्रसंगानिमित्त. मुकेश सॉरी अमरीशभाई, मुकेशभाई आणि भूपेश असं तिघे सख्खे भाऊ. त्यापैकी the great Mukesh Patel केव्हाच स्वर्गवासी झाले. अमरीशभाई अत्यंत कर्तृत्ववान. त्यांनी एन एम मिठीबाई पद्धतीच्या शैक्षणिक संस्था आणि त्यांचं धुळ्या जिल्ह्यातलं शिरपूर तालुका त्याला फार मोठं नावारूपाला आणलं. अमरीश आणि भूपेश यांचं त्यांच्या कामाबद्दल करावं तेवढं कौतुक कमी. याच भूपेश पटेल यांच्या मुलीचा विवाह अंबानी परिवारातले, मुकेश अंबानी परिवारामध्ये जो नाथानी परिवार आहे, म्हणजे Nathani is very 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 close to Mukesh भाई आणि अंबानी फॅमिली. त्यांच्याकडे ते काम करतात, महत्त्वाच्या पदावर आहेत, जबाबदारीवर आहेत. मुकेशभाईंचे त्या अंबानी परिवारात ते उजवे हात म्हणून ओळखले जातात. त्यामुळे भूपेशभाईंची मुलगी ही अंबानी परिवारात एक प्रकारे दिल्या गेली आहे. आणि पुन्हा एकदा अंबानी आणि पटेल फॅमिली एकत्र आल्या आहेत. त्यांच्यात का दुरावा निर्माण झाला होता, ते एकेकाळी कसे एकमेकांचे जीवलग होते, ते देखील सारं मला ठाऊक आहे, पण आज ती वेळ नाही, तेवढं मी तुम्हाला सांगू शकणार नाही. त्या विषयावर देखील मी एक दिवस तुम्हाला सांगेन. तर मुकेश पटेल आणि मिसेस मुकेश पटेल दोघेही नवरा बायको त्या लग्नाला आले होते. घरच्यासारखं लग्न, लग्नाचं रिसेप्शन होतं, मुख्यमंत्री पण होते, सारे राज्यातले देशातले स्टॉलवर्ड्स नामवंत त्या लग्नाच्या रिसेप्शनला आले होते. वास्तविक लग्नाचं रिसेप्शन हा भांडणाचं स्थळ नाही, एखाद्याचा पाण उतारा करण्याचं नक्कीच ठिकाण नाही, पण तरीही कधीच न चिडणारे मुकेश त्या दिवशी सतत अर्धा तास ज्या पद्धतीनं चिडले होते, शिवीगाळ करत त्या मंत्र्याला बोलत होते, म्हणजे त्या मंत्र्याच्या हातून केवढी मोठी चूक झाली होती. आणि त्या मंत्र्याच्या हातनं या पद्धतीच्या ज्या चुका घडतात, घडल्या आहेत, त्या साऱ्या मला पुराव्यांसहित माहिती असतात. पण पुन्हा तेच, मी मैत्रीला जागणारा माणूस आहे. कदाचित तो मंत्री नसेल पण मी जागतो.
आणि असं कित्येक मंत्र्यांना मी पाठीशी घालतो. असं वाटतं जाऊ द्या, यांनी मोठ्या कष्टातून करिअर उभं केलेलं आहे, यांची काय चड्डी सोडून यांना रस्त्यावर आणायचं. पण मुकेशभाई ज्या पद्धतीनं चिडले, आजूबाजूचे माझ्या मित्राचे सारे हबकले होते, घाबरले होते, अवाक होऊन पाहत होते आणि नीता अंबानी अस्वस्थ झाल्या होत्या. त्यांना राहवलं नाही. शेवटी त्या गाडीमध्ये, कारमध्ये जाऊन बसल्या. मुकेशभाईंना त्यांनी दोन तीन वेळा सांगितलं, जाऊ द्या, दुर्लक्ष करा. त्या गुजरातीमध्ये एवढंही म्हणाल्या की कावळ्याच्या शापानं गाय मरत नसते, दुर्लक्ष करा. आणि मुकेशभाई त्या मंत्र्याला तेच म्हणाले की तुला माहिती आहे की पुढल्या दहा मिनिटात तुझं अख्खं करिअर मंत्रिपदासहित मी उद्ध्वस्त करू शकतो, एवढी माझ्यात ताकद आहे. पण मी पाप पुण्याचा विचार करणारा माणूस आहे म्हणून तुला सोडून देतो. त्यानंतर अर्थातच म्हणजे मुकेशभाई गेल्यानंतर तिथे मुख्यमंत्री गेले. मुख्यमंत्र्यांच्या कानावर तिथेच हा प्रसंग आला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांना हा सारा प्रसंग जसाच्या तसा ब्रीफ करण्यात आला. मुकेशभाई त्या मंत्र्यावर का चिडले हे आधीच मुख्यमंत्र्यांना माहिती होतं. तो मंत्री चुकला हे त्यांना तंतोतंत ठाऊक होतं. पण त्या मंत्र्याला त्याची कान उघाडणी जर फडणवीसांनी केली असती तर त्यांना ते वेगळ्या पद्धतीनं घेतलं असतं. बरं झालं सोनाराच्या हातून कान टोचल्या गेले. त्यानंतर जेव्हा मुख्यमंत्र्यांना हे सारा प्रकार ब्रीफ करण्यात आला, मुख्यमंत्री तुम्हाला ठाऊक आहे, ते फक्त स्माईल करतात आणि शांत बसतात. नेमका तोच प्रसंग त्या दिवशी देखील फडणवीसांना हा सारा प्रसंग ब्रीफ केल्यानंतर त्यांनी नेमकं तेवढं स्माईल केलं आणि ते बाजूला झाले, पुढल्या कामाला लागले. पण मित्रांनो, मुकेश कधी न चिडणारा, कधी न शिवीगाळ करणारा हा माणूस एवढंही म्हणाला की देव करो आणि माझा पारा आणखी न चढू, नाही तर मी माझ्या खिशातलं रिव्हॉल्वर काढून तुला जागा दाखवून देईल. म्हणजे केवढी मोठी चूक त्या मंत्र्याच्या हातून घडली असेल. मुकेश पटेलला काय गरज आहे या पद्धत, सॉरी अंबानींना काय गरज आहे एवढं चिडण्याची?
पण मंत्री वागलाच तसा, आपले मंत्री वागतातच तसे. इतर मंत्री तर छोट्या छोट्या गोष्टींसाठी ज्या पद्धतीनं शेण खातात त्या देवेंद्र फडणवीसांचं डोकं रात्री काम करत नाही. माझं काम करत नाही तर देवेंद्र फडणवीसांची काय अवस्था होत असेल. पण हिंदुत्व टिकवायचं आहे, त्यामुळे हे मंत्री असतील, पदाधिकारी असतील, सभोवतालचे ते भा सगळ्या पक्षांचे हे सत्तेतले नालायक अत्यंत नीच नेते असतील, दुर्लक्ष करावं लागतं. अन्यथा बदनामी हिंदुत्वाची होते, भारतीय जनता पक्षाची होते, ज्याची वाट इतर पाहत आहेत. मित्रांनो, हा प्रसंग फार गंभीर होता, पण तो प्रसंग का घडला त्याचं इत्यंभूत माहिती माझ्याकडे आहे. त्या मंत्र्यानं यापुढे तरी निदान स्वतःला अतिहुशार समजू नये. आपल्याला सारं समजतं, आपण समोरच्याला बेवकूफ बनवू शकतो, समोरच्यानं डोळे मिटले आहेत, आपण काय करतो, किती पैसे जमा करतो, एवढं सोपं नसतं. माणसं शांत बसत असतात, पण प्रसंग आला की या पद्धतीनं फास गळ्याभोवती आवळल्या जात असतो. भूपेश पटेल यांची मुलगी ज्या कुटुंबात दिल्या गेली ते अंबानी यांचे उजवे हात, त्यांचं नाव चुकीचं मी वर घेतलं आहे, त्यांचं नाव आहे परिमल नथवानी. आणखी एक प्रसंग असा की ज्यावेळी मुकेश पटेल बेफाम होऊन बोलत होते, समोरच्या मंत्र्याला झाप झाप साऱ्यांदेखत झापत होते, त्या मंत्र्याचे पी ए, त्याचा स्टाफ, त्याची सेक्युरिटी आणि जमलेले सारे त्यांच्यासमोर जेव्हा मुकेश अंबानी झाप झाप झापत होते तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटेल की या मंत्र्यानं जा बाजू सावरण्यासाठी त्यांच्याजवळ जाण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा अक्षरशः अंबानींच्या सेक्युरिटीनं त्यांना दूर ढकललं. केवढा मोठा अपमान! आणि तो अपमान त्या मंत्र्यानं का सहन केला? आज हा मराठी माणूस, हा मर्द मराठी, मर्द मराठा माणूस अपमानित झाला. माझा तो मित्र आहे, मला नक्की वाईट वाटत आहे, म्हणूनच मी नाव सांगत नाही आहे आणि म्हणूनच एवढ्या दिवस मी बाजू उजेडात आणली नाही. पण यापुढे तरी त्यानं आपल्याला सारं समजतं आणि आपण साऱ्यांना बेवकूफ बनवू शकतो, हा ओव्हर कॉन्फिडन्स मनातून काढून टाकावा. तूर तेवढंच मित्रांनो, नमस्कार.